नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला आख्खी मसूर कसे बनवायचे ते दाखवणार आहे. म्हणजे वेगळं काहीच नाही, पण कच्चा मसाला आणि हे ज्यांना कोणाला आवडत नाही ते सुद्धा करून पाहतील आणि परत परत मागून खातील. तुम्ही एकदा ट्राय करा, कारण माझ्या मुलांना खूप आवडते, त्याच्यामुळं मी कधी पण बनवत असते. तुम्ही पण ट्राय करा आणि पहा कशी होते आणि कशी झाली ती पण कमेंट्समध्ये मला सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ जर आवडला तर माझे चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. त्याच्यामध्ये खडेबिडे सगळे निवडून घ्यायचे, कारण एक अर्धा खडा पण असतो मसूरसारखाच. आता हिला स्वच्छ धुवून शिजायला टाकू. चांगले दोन तीन पाण्याने चांगले स्वच्छ दोन ते पाण्या दोन ते तीन पाण्याने चांगले मस्त धुवून घ्या. तर धूळ असते
शेर वगैरे.
त्याच्यात पाणी टाकले, हाडवा कॅमेरा त्यातला
आडव्याने काय होतं? म्हणून तेल टाकायचं.
तेल टाकले, त्याच्यामध्ये अर्धा टमाटा चिरून टाकायचा आणि धुतलेली अख्खी मसूर त्याला पाच ते सहा शिट्ट्या देऊन घ्यायच्या. तोपर्यंत त्याच्या शिट्ट्या आणि वाफ जाऊपर्यंत मसाला करून घेते. मीठ पण शिजायला टाका, म्हणजे चांगला आरक उतरवतो, मसुरीची खरी चव उतरते त्याच्यामध्ये. आता याला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घेते.
मसाला. त्या दिवशी ते पोळीचं टाकलं का नाही?
टाकायचं ना, करायचं आहे.
पण द्यायचं.
हा ते काय ते कधी कधी लक्षात राहते, कधी कधी नाही राहत. मी ते याला टाकलं तर बघितलं का ते खोबरं कापून घ्यायचं.
गॅस लोच ठेवला.
थोडासा एक तुकडा अद्रक कापून घेते मी. दोन दोन कांड्या लसूण मोकळा करून घेतला आहे. गावरान लसूण आहे हा घरचाच, त्याच्यामुळं लसणाचा काही विषय नाही. थोडंसं मीठ पण मसाल्यामध्ये वाटायला घेते, तुम्ही नंतरही टाकू शकता. मी चवीपुरतं थोडंसं. हे पहा, मी मिठासाठी स्पेशल बरणी आणलेली आहे, कारण याच्यामध्ये मिठाला अजिबात पाणी सुटत नाही आणि एकदम मस्त मीठ राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं म्हणतात प्लास्टिकच्या बरणीत मीठ ठेवू नये, कारण ते आरोग्यास पण हानिकारक असतं. आणि म्हणजे हे पहा, हे झाकण किती सुंदर आहे, त्यासाठी मी स्पेशल मिठासाठी बरणी आणली. पहा किती छान आहे. याच्यामध्ये थोडेसे धने आणि खडा मसाला पण घ्यायचा आहे वाटायला.
कर चालू. म्हणत ना.
मोबाईल आडवा. आणि सगळ्यात हे तो नंतर कापून टाकते.
कोथिंबीरच नाही टाकली त्याच्यात.
मसाल्यात पाणी टाकून वाटायचं आहे, असं काही नाही सुका, तो वाटणार पण नाही. दादासाहेबांनी मस्त केवढे गावरान कोथिंबीरची जुडी आणली. भाकरी झालेली आहेत माझ्या ज्वारीच्या. आता मी याला फोडणी देते अख्खी मसूर. कढई तापलेली, तेल टाकून घेते. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तेल टाका तुम्ही. मी उभा एक कांदा चिरून घेतला होता. कांदा थोडासा लालसर होऊन द्यायचा. मसूर पहा एकदम मऊशीत मस्त एकदम शिजलेली आहे.
कढीपत्ता आणि मग असे वाटलेला मसाला.
परत मी करते आता.
आपण मग असे वाटलेला मसाला टाकतो. आणि ही आख्खी मसूर आहे ना, तुम्ही खाऊन पाहाल ना तर खरंच म्हणता एकदम साधी आणि सोपी, पण इतकी छान लागते. तुम्ही ही आख्खी मसूर ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात, नाहीतर चपातीसोबत. भात घालाय, भात आणि आख्खी मसूर म्हणजे माझ्या मुलांचं तर फेवरेट जेवण आहे.
लिंबू.
म्हणजे जेवायला बसले का लिंबू, आख्खी मसूर आणि भात. माझी दिदूबाई तर भाकर आणि चपातीसुद्धा खात नाही आख्खी मसूर असल्यावर. फक्त भात आणि मसूर असले ना तरी पण बास झाले तिला. मसाला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला लाल होऊन द्यायचा ना, कारण कच्चा कच्चा खोबरं आणि तेल मसाला सगळा कच्चा वाटलेला आहे ना, त्याच्यामुळं मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे.
मला वाटलं याने कोथिंबीरच नाही आणली.
आणली ना दादाने कोथिंबीर, किती भारी कोथिंबीर आहे बघ ना, एकदम हिरवीगार, आणि ते पण गावरान आहे. पाला पण किती तिला. मसाल्याला आता तेल सुटलंय, त्याच्यामध्ये आपण घरी बनवलेला मसाला, नाहीतर तुम्ही
खाली लागलं जळ
हळद. काय करायचं, एकदम सुका सुका मसाला असतो ना, वाटलंच ना ते मसूर आपण शिजवलेले असते ना, त्याचं गरम पाणी थोडंसं याच्यात टाकायचं, म्हणजे काय होतं खाली लागत नाही आणि मसाला भाजून निघतो. मसाला चांगला भाजलेला आहे आणि शिजलेली मसूर मी टाकून घेते.
आता तुम्हाला जितकी भाजी बनवायची तुम्ही तितकं पाणी टाकायचं, पण पाणी टाकताना गरमच पाणी टाकायचं. काय होतं, गार पाणी टाकलं का गरम मसाला असतो आणि मग ती सगळी बेचव होऊन जाते. त्याच्यामुळं भाजी करताना सगळ्यात महत्त्वाचं पाणी गरमच वापरायचं. हे पहा, आता भाजी मी जरा थोडीशी लय घट्ट पण नाही, लय पातळ पण नाही, हे पहा अशी, कारण ज्वारीच्या भाकरी भातासोबत मस्त लागते भाकर. तुम्ही चपाती पण खाऊ शकता त्याच्यासोबत. आता हिला चांगली मस्त फास्ट गॅसवर उकळी येऊन द्यायची एकदम चांगली. पहा, मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतली. आता उकळी यायला लागली याच्यामध्ये कोथिंबीर. आता कोथिंबीर नंतर भाजीच्या वरून टाकायचं पण एक कारण आहे, कारण गरम करा कोथिंबीर थंड असते असं मी ऐकलं होतं. झाले मसूर, पाहिले का किती छान झाले. घ्या तर मग गरम गरम आता भात, मस्त मसूर आणि जेवायला. याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे, त्याच्यामुळं मी मीठ टाकते.